छोटंसं ताट, परंतु एका श्रीमंताने त्याच्या त्या ताटामध्ये काय केलं, हजारो रुपयांच्या भर भरून नोटा वाहिल्या प टाकल्या, परंतु त्या नोटा त्या ताटात किती राहिल्या, खाली किती पडल्या ते आंधळ्याला कळलं नाही. त्या नोटा होत्या हजारो रुपयाच्या नोटा होत्या, त्या नोटा होत्या हजारो नोटा होत्या. ते ताट गज भरून ताट त्या नोटा खाली पडत होत्या, पण आंधळ्याला ते दिसत नव्हते. आणि अजून एखादा येईल कुणीतरी पुढचा दाता आणि तो रुपये दोन रुपये टाकील याची तो आंधळा वाट पाहत होता. अर्थ कळला? मग आपण जे ऐकतोय ते आपल्याला कळतं का नाही, त्याची किंमत कळते का नाही, त्याचा अर्थ कळतो का नाही, नाही का? त्याचा अर्थ मग तुकाराम तुका म्हणे काय आंधळी हाती दिले जैसे मोती वाया जाय. अहो तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात, काय घ्यायला निघाले आहात? परंतु याचा विसर पडला आणि आपल्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला, आपल्या मूर्खपणाचा कळस झाला. काय झाला? मूर्खपणाचा कळस झाला. आपण ऐकले इथं आता जे जे आपलं ऐकलं जबरदस्त होतं, अगदी पद्धतशीर उत्तम अशा प्रकारचं सांगितलं. त्याचं तात्पर्य आपण शोधायचं, त्याचा अर्थ शोधायचा आहे आणि काय करायचं आहे, आपण कामाला लागायचं आहे. काय कामाला लागायचं आहे, काय कामाला लागायला आहे? घरी जाऊन काय करायचं आहे, दोन चार किलो भाज्या घ्यायच्या आणि चिरीत बसायच्या. काय करायचं? सगळी फळीवरची भांडी काढायची आणि घाशीत बसायची, सगळ्या गोधड्या काढायच्या आणि धुत बसायच्या. ह्या कामाला लागायचे नाही का? आणि पैसे असतील काय करायचं, दाबू दाबून पिशवीत भरायची, आपल्या पाकिटात भरायची. ह्या कामाला लागायचं. बुद्धी भ्रष्ट झाली, बुद्धी भ्रष्ट झाली, बुद्धी मलिन झाली. फार भर दुपारी काय झालं, भर दुपारी काळोख निर्माण झाला, काही दिसेना असं झाले आपल्याला. साधू संतांना किती वाईट वाटतं, किती वाईट, आपण किती मूर्ख आहोत, किती घाणीच्या मागं लागलो आहोत. आपण कोणाच्या ताब्यात आहोत? आज आपण कोणाच्या ताब्यात आहोत? विचार करा. राणीनं त्या ज्या दासीला काडीची अक्कल नाही त्या दासीच्या आज्ञेचं पालन करावं राणीनं, राणीनं दासीच्या ताब्यात जावं, राजानं भिकाऱ्याचं आज्ञेचं पालन करावं राजानं.
शिवमानं काय करावं, त्या कोल्याचा हातपाय दाबीत बसावेत. पण तीच वेळ आलेली आहे. साधू संतांचं कोणी ऐकत नाही, नाही का? तो परमात्म्याची किंमत जाणून घ्या. साधू संत आपलं काय सांगतात दुसरं, ते मागतात काय? काही मागत नाहीत. सांगतात काय? अपूर्व ज्ञान सांगतात. परंतु आपण इतके नालायक, इतके मूर्ख कुठे चाललो आहोत, नाही का? आणि म्हणून तर आपल्या वाचून काही अडून राहत नाही. अहो इथं ब्रह्मदेवा वाचून अडून राहिलं नाही. आपण ऐकलं ना, ब्रह्मा विष्णू महेश यांनी बहिष्कार टाकला. ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मदेवानं काय केलं? सगळी उत्पत्ती थांबवली. ज्या माता गरोदर होत्या, ज्या माता गरोदर होत्या त्यांची प्रसूती थांबली, नाही का? गाई गोपाळ गाई होत्या त्यांची प्रसूती थांबली. त्यांच्या त्या दुःखानं हैराण झाल्या, त्या पोटामध्ये गर्भ. त्यानंतर जमिनीमध्ये पेरलेलं बी काही केलं उगवे ना, नाही का? पावसात आकाशात ढग यायचे पण पाऊस काही केला पडेना. ब्रह्मदेवाचा काय होता? ब्रह्मदेवाचा बहिष्कार, संप, नाही का? अशा प्रकारचे. आणि विष्णू, विष्णूनं काय केलं की पालन करायचं थांबवलं. कोणाला अन्न मिळेना. नद्या ज्या होत्या त्या नद्यासुद्धा आटून गेल्या, नाही का? शेतातली पिकं होती ती पिकंसुद्धा जळून गेली, नाही का? आणि लोक उपाशी मरू लागली, झाडं उभी जळू लागली आणि सगळी विश्वाची धुळधाण होऊ लागली, सगळे जग नाश पाहू लागले. आता ही विष्णूनं बहिष्कार टाकला आणि भग महेशांनी बहिष्कार टाकला. अनेक प्रेतं पडू लागली, परंतु प्रेतं काही जळण्याची त्यांची विल्हेवाट लागली नाही. अनेक प्राणी मरून पडले, त्यांची विल्हेवाट लागली नाही. त्यामुळं ते प्रेतांची दुर्गंधी सुटली, नाही का? किड्यांची बजबज झाली आणि त्यामुळं काय झालं, पृथ्वीवर हाहाकार झाला, नाही का? ब्रह्मा विष्णू महेशांनी बहिष्कार टाकला, परंतु तो देवांचा देवी आपल्या माहिती. त्यांनी काय केलं, लगेच शेकडो असं एका माणसाला पाठवलं.
त्या माणसाला पाठवलं आणि त्याच्याजवळ काय दिली, हजारो ब्रह्मांड आहेत ना, हजारो ब्रह्मांड आहेत. त्याला सांगितलं प्रत्येक ब्रह्मांडात जायचं आणि ते तिथं ब्रह्म विष्णू महेशांना ते ब्रह्मांड त्या त्या ब्रह्मांडात ब्रह्म विष्णू महेशांना तिथं काय करायचं, त्यांना ऑर्डर करायची, तिथं त्यांना कामाला लावायचं. का हे ब्रह्मांडे तिथं तुम्ही सृष्टी उत्पत्ती पालन आणि लय करायचं ब्रह्म विष्णू महेश. प्रत्येक ब्रह्मांडासाठी एक ब्रह्म विष्णू महेश, असे हजारो ब्र ब्रह्म विष्णू महेश. त्या माणसाने काय केलं तर त्याच्याजवळ असा एक बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये अंडी होती, त्या अंड्यामध्ये ब्रह्म विष्णू महेश होते. आणि ब्रह्म विष्णू महेशांनी पाहिलं समोरून प्राणी येतोय, तो प्राणी विचित्र होता. त्यांनी कधी पाहिला कोणी म्हणजे असा विचित्र प्राणी, ब्रह्मदेव ब्रह्मा विष्णू महेश आश्चर्यचकित झाले, म्हणे असा प्राणी आम्ही पाहिला नाही, याची उत्पत्ती केली नाही, याचे पालनपोषण केलं नाही, याचा नाश, हा कोण प्राणी? त्याला विचारलं तू कोण? हा म्हणे त्या ब्रह्मा विष्णू महेशांनी बहिष्कार टाकलाय, संपावर गेलेत म्हणून जगाचं कार्य बंद पडले, तर म्हणून ते जगाचं कार्य जगाचं कार्य करण्यासाठी काय करायचं आहे, हे हजारो ब्रह्म विष्णू महेश श्रीहरींनी पाठवले आहेत, त्यांची वाटणी करत आम्ही चाललो आहोत. म्हणजे कुठे येते एक अंडू अंड, त्याच्यात एक अंड काय बाहेर काढलं, ब्रह्म ते ब्रह्म विष्णू महेश म्हणजे ना कुठे ते ब्रह्म विष्णू महेश, ते एक अंड बाहेर काढलं, ते फोडलं तर त्यात शेकडो ब्रह्म विष्णू महेश निघाले, किड्यासारखे वळवळ करीत होते. त्यांनी पाहिलं त्यांची अंकल गुंग झाली, म्हणले आता कामाला लागा नाही तर आपल्याला सुद्धा काय कर सस्पेंड करून टाकतील, कामावरून काढून टाकतील, डिसमिस करतील, नाही का आपलीच पंचायत होईल, हात दाखवून अवलक्षण नको. अहो इथं कोणा वाचून काही अडून राहत नाही, नाही का, राजा वाचून अडून राहत नाही, आई वाचून अडून राहत नाही, बापा वाचून अडून राहत नाही. एखादा मोठा लय कीर्तनकार असला तर त्याच्या वाचून काय अडून राहत नाही, नाही का. गुरुला अहंकार झाला त्या गुरु वाचून सुद्धा काय अहंकार राहत कोणा वाचून काही. म्हणून त्या भगवंतांनी काय केलं, एवढा मोठा ब्रह्मदेव त्याची जिरवली, पार जिरवली त्याची, काळ म्हणला ब्रह्मदेव, नाही का. त्याला अहंकार झाला होता. ती गाई वासरं गोपाळ सत्यलोकात चोरून नेले, त्याला वाटलं काय पृथ्वीवर आकार झाला असं. अहो भगवंत आहे तो, त्याच्या कोणी नादी लागावं. पूर्वीसारखीच काय केली, गाई वासरं वत्स तिथं वत्स गोपाळ निर्माण केली, सगळी खबर. काळ म्हणला कोण ब्रह्मदेव काळ म्हणला, त्याला वाटलं हा खरंच देव आहे का, त्याच्या नादी लागलो होता, हा खरंच देव आहे का, नाटक करतोय, ढोंग करतोय, म्हणतो मी देव आहे, आनंद कोटी ब्रह्मांड नायक आहे, कृष्ण आहे, काय काय नाटक करतोय. म्हटलं ढोंग आहे त्याचा, का देव आहे का. म्हणून पायच म्हणला आता खरंच देवे का पाहू. तर काय झालं, गायचे तर त्यांनी चोरून नेली. त्या भगवंत होता तो, त्यांनी पुन्हा सगळी गाई वासरं सेम टू सेम निर्माण केली. कोणाला संशयसुद्धा आला नाही. काळ म्हणला ब्रह्मदेव, इंद्रसुद्धा काळ म्हणला, तुफान पाऊस पडला पण त्याचीसुद्धा जिरवली. भगवंत येतो नाही का. आणि म्हणून आपण काय करावं, काय आहे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी वर्म जाणून शरण आलो. आपण जर आत्मचिंतन जर केलं, आपलं चित्त आपलं चित्त आहे, आपण कोणाचा मेलो तरी उपाशी तडफडत मरायची पाळी आली तरी संतांचं ऐकावं. असा कोण मायेचा पूत आहे नाही का, असं कोण मायेचा पूत नाही. सगळे लाचार कुत्रे कुत्रे आहेत, सगळे लाचार झाले. कशाने? मूर्खपणा. हां, आणि म्हणून कसं आहे की जो देवाचा होतो त्याचा पराभव कधीच नसतो. देवाचा पराभव कस कधीही नसतो नाही का. आणि आत्मचिंतन जर केलं तर त्याच्या अंतःकरण, तेच अंतःकरण वैकुंठ होऊन जातं, पवित्र होतं, ज्ञानस्वरूप होतं, सुखस्वरूप होतं तेच अंतःकरण. आणि मग जर समजा आत्मचिंतन नाही केलं यथार्थ बरं का, तर तेच अंतःकरण काय होतं, मसनवाटा होतं. तिथं काय होतं, असे भूत, खेतं, हाडळी, खईस, प्रेतं यांचं राज्य सुरू होतं नाही का. नामचिंतन बंद पडलं तर तिथं ते सुरू होतं नाही का. आणि म्हणून कसं आहे तर ह्या म्हणून अशी बुद्धी होणं, जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठलाने कृपा केली. आता तुम्हाला सांगतो, मला खरंच त्रास होतोय पण राहवतच नाही. हां, ह्या ज्ञानाचा पाऊस पडतोय. सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडत असेल तर आपण भिजू म्हणून कोण घरात दळून राहील. सोन्याचा मोहरांचा पाऊस पडत असेल म्हणून तो काय म्हणतो, भिजण्याची पर्वा करीत नाही, छत्री घेत नाही, काय नाही, बेधडक पावसामध्ये. मग कसं गप्प राहील. आणि म्हणून कसं आहे, हे माणसाच्या बुद्धीमध्ये शिरत नाही. काय होतं, शिरलं ना लगेच किडे वळवळू लागतात, लगेच किडे वळवळू लागतात, लगेच त्या कॉम्प्युटरमध्ये व्हायरस शिरतात, फाईल ज्ञानाच्या फायलीच्या फायली नष्ट होतात आणि तिथं मग सडकी कुत्री मांजरी तिथं निर्माण होतात. काय करायचं त्याला? व्यर्थ गेला तो का व्यर्थ ज्ञानेश्वर संतांचे पुकार बांध गेले. संतांचं कोणी ऐकत नाही. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घरकुस. पण देव न लगे, देव न लगे, देवाच्या मागं जात नाही कोणी, नाही का? म्हणून त्याला एकच उपाय, साधू संतांना शरण जाणं, त्यांच्या पायावर मस्तक ठेवणं, त्यांच्या आज्ञेचं पालन करणं, आपला देह, आपलं आयुष्य, त्यांच्या प्राण त्यांच्या चरणावर वाहणं, याच्यासारखा दुसरा उपाय दुसरा कोणताच नाही. विश्वासाचा भाग, ज्याचा विश्वास बसेल तो कुठं जन्माचं कल्याण करतो. आता आणखी एक गोष्ट सांगायची अशी, अनेक लोक परमार्थ करतात, परंतु अनुभवाचा परमार्थ पाहिजे, खराखुरा परमार्थ पाहिजे, नाही का? अनुभवाचा परमार्थ पाहिजे. आणि परंतु नुसतं कीर्तन प्रवचन करणं म्हणजे तो परमार्थ नव्हे, तर त्या जीवाला ब्रह्मत्वापर्यंत नेणं, त्याच्यावर आरूढ करणं, त्या नामाचा अभ्यास आहे. विचार करा, पावसाचा तपास नाही, पेरणी करायची नाही, पाऊस नाही, पेरणी नाही, परंतु शेती तर जोरात चालली. पाऊस नाही, जमिनीची साफसफाई नाही, पाऊस नाही, पेरणी नाही आणि शेती मात्र लई जोरात चालली. कसलाही याला काय म्हणतात, नाही का? तसं कीर्तनं चालू आहेत, प्रवचनं चालू आहेत, परंतु अंतःकरण शुद्धी नाही आणि आत्मज्ञानाचा तपाससुद्धा नाही. याला कोणत्या जातीचा परमार्थ म्हणावा? म्हणून श्रीपाद बाबांनी काय केलं, लोपले की आपलं माऊलींचं, माऊली म्हणतात, माऊलींची आरती, लोपले ज्ञानजगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. भगवंतांनी जाणलं ह्या ज्ञानाचा लोप झालेला आहे, नाही का? परमार्थाचा लोप झालेला आहे. आणि म्हणून आम्ही वैकुंठवाशी आलो याच कारणाशी. पुढं काय बोलिली जे ऋषी साच भावी वर्ताया, चालू संतांचे मार्ग, त्यांचे मार्ग, संतांचा मार्ग काय झालेला आहे, झाकला गेलेला आहे, नष्ट झालेला आहे.
बोलिले जे ऋषी.
जाळू संतांचे मार्ग आड राणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो शिव, आर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञानी, विषय लोभी मने साधनेची बुडवली. जो कोणी भाग्यवंत असतो, साधू संतांना शरण जातो, आत्मज्ञानाची कास धरतो, स्वरूपाची प्राप्ती करतो, तो ह्या विश्वातला पुण्यात्मा आहे. त्याचे मरणप्राय त्याची सेवा करावी.
काय करू नये दुसरं, भीक मागून जगावं पण राहो रात्री त्याची सेवा करावी. आत्मज्ञानी सांगताय का आपला प्रपंचावर पाणी सोडा, काय बिघडत नाही आणि कसला प्रपंच आलाय काय. भीक मागून जगावं त्यांची शा पायाची चरणांची सेवा करावी. याच्यासारखा उत्तम विचार दुसरा कोणता नाही. आणि म्हणून कसं आहे, काही करून भगवंताची प्राप्ती करून घ्यायची. भावबळे आकळे एरवी नाकळे. बाबांनी सांगितलं, एका गावामध्ये कीर्तन केलं, यालाच परमार्थ म्हणतात, यालाच परमार्थ म्हणतात, बाकीचा परमार्थ नाही, तो तमाशाच आहे. सांगा, इतके दिवस परमार्थ चालला, किती जणांना परमात्म्याचा अनुभव आहे? परमात्म्याचा अनुभव आहे, अनुभवाचा परमार्थ आहे, आहे का अनुभवाचा परमार्थ? अनुभवाचा परमार्थ कशाला म्हणतात? जोपर्यंत अष्ट सात्विक भाव निर्माण होत नाही, त्याला प्रबोधाचा त्याला बोध केला जात नाही, त्यालाच परमार्थ म्हणतात. आणि म्हणतात मी आलो आहे, प्रवचन किती कीर्तन केले नाही का. आणि तर जो असा को कोणी असेल त्यांनी समक्ष माझी गाठ घ्या, माझ्याशी चर्चा करा, मी पळून जाणारा बुवा नाही, खऱ्या खोट्याचा निवाडा करा, येऊन बसा, मी आजच्या दिवस मुक्कामाला आहे, दोन दिवस मुक्कामाला थांबतो आणि तुम्हाला खरा परमार्थ सांगतो. खऱ्या परमार्थाचा अनुभव त्याला संत म्हणतात. जो खऱ्या परमात्म्याचा अनुभव आणून देतो, नुसतं वर्णन करत नाही, त्याला काय म्हणायचं? त्याला संत म्हणतात, तर त्याला परमार्थ म्हणतात. अनुभव आणून द्या, हां, अनुभव आणून द्या, अनुभव येतो. नाम घेता उठा उठी होय संसाराचे तुटे. ज्या क्षणी अनुग्रह झाला त्याच क्षणी मोक्ष पावला. बंधन काय आत्म्याला बोलूच नाही. आहे का असा तुम्ही? द्या आत्म्याचा अनुभव आणून, लगेच अनुभव द्या. अनुभव यायला किती वेळ लागतो? दिवा लावले उज उजेड पडला किती दिवस लागतो? याच दोही याच डोळा, इतकं सुद्धा नको, लगेच लगेच. हाती काय
मुखी नाम हाती मुखी नाम हाती.
हां, मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष, आईशी साक्ष बहुतांची. मोखानं नाम घ्या आणि हाताने, ह्या हाताने पेरा आणि ह्या हाताने उत्पन्न करा. मुखाने नाम घ्या आणि देवाची प्राप्ती लगेच करून घ्या, याला परमार्थ म्हणतात. आणि नाही त्या परमार्थ देवाची प्राप्ती झाली तर या बुवाच्या अंगावर पाच लिटर रॉकेल ओतता आणि याला पेटून द्या. आणि म्हणून लक्षणे देव भेटल्याचं चित्त चैतन्य पडता मिठी. देव भेटल्याचं लक्षण काय? हां, परमार्थ हा कशाचा? अनुभवाचा असावा. अनुभवाचा परमार्थ पाहिजे. साधू संतांनी जो मार्ग दाखवला त्याच मार्गाचा त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, त्यांनीच पण ते चालू जाता. मग संतांचा मार्ग कोणता आहे? संतांचा मार्ग नामदेव महाराज म्हणतात.
नामदेव पुलक रोमांच जवळ नाही उठले, जवळ झाले नाही सजल नयन, हरिभक्तीचे सुख जे कळले म्हणती ते लटके बोलीजे ते उभे लोकी. आणि म्हणून कसं आहे, हां, नाम घेतल्याबरोबर नाम घेता उठा उठे होय संसाराचे तुटी, नाही का. आणि म्हणून चित्त चैतन्य पडता मिठी. नाम घेतल्यावर काय होतं? देवाचं नाम घेतल्यावर तत्क्षणी काय होतं? चित्त चैतन्य पडता मिठी, सुटता लिंगदेहाची गाठी. लगेच लिंगदेहची गाठ सुटते. ह्या गाठी आतमध्ये आहेत, नामाची शक्ती आहे, त्या गाठी सुटल्या जातात. संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. आपण शांत नाही, समाधानी नाही, कारण आतमध्ये गाठी आहे. ते नाम घेतलं की काय होतं? संशयाच्या गाठी सुटतात आणि मग अनुभवाचा तिथं प्रकाश पडतो. संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. आणि म्हणून कसं आहे, याच देही याच डोळा भोगमुक्तीचा सोहळा. उधारीचा मोक्ष नकोय आम्हाला, रोखीचा मोक्ष पाहिजे. उधारीचा परमार्थ नकोय आम्हाला, रोखीचा परमार्थ पाहिजे. मुखानं नाम घेतल्यानंतर आम्हाला तत्काळ भगवंताचा अनुभव पाहिजे. भाव भाव हे परमार्थाचा गाभा आहे. भाव हा परमार्थाचा गाभा आहे. आणि म्हणून भावबळे आकळी एरवी कळी, हा भाव तुमच्या मनाचा नकोय, शास्त्रसंमत भाव पाहिजे. आणि तो भाव तो भाव कशामध्ये सांगितलेला आहे? नारद भक्ती सूत्रामध्ये. नारद त्यामध्ये परमात्म्याच्या अनुभवाचं वर्णन, परमात्मा भेटण्याचं लक्षण. परमात्मा देवाचं नाम घेतलं, संसले संसार शिणे जे देव येते गाराणे त्या ओ देजेने नामे तो संकेतो हा. ब्रह्माचा आबोला फिटावा, अद्वैतत्व तो भेटावा, ऐसा मंत्र देखाला कवणे वेदी बापे. संस शिनले संसार शिणे देव येते गाराणे त्या ओ देजेने नामे तो संकेतो हा. जे दुःखी कष्टी झालेले आहेत, ज्यांना परमात्मा भेटण्यासाठी ज्यांची तळमळ, परमात्म्याच्या भेटीसाठी जे व्याकुळ झाले आहेत, परमात्म्याच्या भेटीने जे शांत होणारे आहेत असे, तर त्यांना त्या परमात्म्याला हाक मारण्यासाठी जे नाम आहे ते नाम श्रुतीनं सांगितलेलं नाम जेव्हा जीवाला प्राप्त होईल तेव्हा तो जीव काय होईल? मुक्त होईल. आणि म्हणून आता काय, सिंसले सिनले संसार शिने जे देव येते घराणे त्या ओ देजरे नामे तो संकेत व्हावा. ब्रह्माचा आबोला फिटावा. आज ब्रह्माचा ना आपला आबोलाच आहे ना. अद्वैतत्वे तो भेटावा, अद्वैत रूपानं तो प्रत्यक्षपणे त्याची भेट व्हावी. ऐसा मंत्र देखाला कवणे वेदी बापे. वेदांना असं काय नाम सांगितलेलं आहे ना, ते नाम काय पाहिजे? तर ते नाम पाहिजे, नाही का. आणि ते नाम मग ते नाम सतराव्या अध्याय चारशे एक नंबरच्या ओळीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ते नाम सांगितले, त्या नामाच्या खुणा सांगितल्या आणि ते नाम घेतलं तर तत्काळ भगवत अनुभूती येते. पण तेच नाम पाहिजे. पाहे पा ओम तत्सत ऐसे हे बोलणे ते तेने तसे ज्योतिनी प्रकाश दृश्य जात सकळ. ह्या त्या नामाच्या खुणा आहेत. हां, खुणा आहेत. कांदा चिरला डोळ्यातून पाणी येतं, येतं ना. मिरची खाल्ली की तोंड तिखट होतं, भासतं. मग एवढं होतं. मग देवाचं नाम घेतलं काही परिणाम नको? हां, देवाचं नाम घेतलं परिणाम नको का? मग त्याला भाव म्हणतात. भाव म्हणजे आपल्या मनाचा भाव नाही, शास्त्रानं सांगितलेला भाव. तो भाव म्हणजे काय? सात्विका भरणे रोमासी दाटणे स्वेदासी जीवन यो लागे. नाम घेतल्यावर, नाम घेतलं कापितो थरारी स्वरूप देखे नेत्री. नाम घेतल्यावर का होतं? सात्विका भरणे रोमासी दाटणे, अंगावर रोमांच उभे राहतात. सात्विका भरणे रोमासी दाटणे स्वेदासी जीवन यो लागे. कापितो थ थरारी स्वरूप देखे नेत्री अश्रू त्या भितरी वाहू जाते. स्तब्ध झाला कंठे आनंद झाला पोटी मौन वाकपोटी धरून राही. एका जनार्दनी असे अष्ट सात्विक भाव उत्पन्न होता देव कृपा करी. असे अष्ट सात्विक भाव हे देव भेटल्याचं लक्षण आहे. हे नाम घेतलं का अष्ट सात्विक भाव होतात. भाव म्हणजे अष्ट सात्विक भाव, मनाचे भाव नाहीत, नाही का? नुसतं रडत बसायचं, उड्या मारायचा नाही. नामाचा परिणाम म्हणजे अश्रू. काय नामाचे परिणाम? संत चरण रज लागता सहज, म्हणजे ते नाम घेतल्यावर संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जोडले जाय. मग रामनामे उपजे आवडी, पुढं काय? सुख घडोघडी वाढो लागे. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप. पुढं काय? तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्वपुण्य, नाही का? आणि म्हणून काय सांगितलेलं आहे तर कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप. देव भेटल्याचं लक्षण आहे हे. देव भेटल्याचं लक्षण हे नाम घेतल्याचा परिणाम. नाम म्हणजे खेळ नाही, नाम म्हणजे चुलीजवळचं नाही का? चुलीजवळ किचनमध्ये बसून गप्पा गोष्टी नाहीत, नाही का? नाम म्हणजे कंठी प्रेम दाटे नैनी नीर, नाम घेता घेता असं असं व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजे? कंठी प्रेम दाटे होतं का असं? चित्त लागत नाही, भलत्याच गोष्टी डोक्यामध्ये, नको त्या घाली डोक्यामध्ये. मला अमका उपास आणि तमका उपास उपास, दौडवणी श्वासोश्वास व्यर्थ करीती उपवास, दौडवणी श्वासोश्वास व्यर्थ करीती उपवास. साधू संतांनी सांगितलं काय, एक एकादशी नाही का, काय करा, व्रत एकादशी करीन उपवाशी गाईन अहर्निशी नाम तुझे, नाही का, मुखी नाम, नाही का.
व्रत एकादशी करीन उपवास अहर्निशी गाईन.
हे लक्षण आहे परमार्थाचं. भलतं आपल्या मनाने काही करायचं नाही. म्हणून आणखी नाम घेतल्याचा परिणाम याला परमार्थ म्हणतात. परमार्थ चालू आहे, पण असं होतं का? शहाण्णव पिढ्या गेल्या तरी चित्त चैतन्य पडता मिठी, सुटता लिंग देहाची गाठी, नेत्री अश्रूंचा पुरदाटी, नेत्री रोमांच उठी सर्वांगी, जीवाभावाची दशाटी जीवभाव संपतो, जीवदशा संपते नाम घेतल्यावर. जीवाभावाची दशा आटे आणि वार बाष्प कंठे दाटे, काही केल्या शब्द न फुटे, त्याला बोलताच येत नाही. काही केल्या शब्द न फुटे, पुर लोटे स्वेदाचा, हा जाणपा प्रेमा चौथा, नाही का, हा जाणपा प्रेमा उत्तम भागवत अवस्था, तुझे मी सांगितली तत्वता, तिचा जाणता मीच एक, नाही का. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, ते याला काय म्हणतात, अष्ट सात्विक भाव. भावबळे आकळे आकळे एरवी नाकळे, करतळे आवळे तैसारे, नाही का. अजून काय आहे, भावबळे आकळे, अजून भावे बिन देव नकळे निसंदेह.
रामकृष्ण टावर नित्य.
काय
करतळे आवळे तैसा.
आता काय मी सांगितलं, एरवी नाकळे करतळे आवळे तैसा आम्ही.
भाऊबळे आकळे करतळे आवळे तैसा.
अजून भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुविना अनुभव कैसा कळे, याला परमार्थ म्हणतात. आणि मग असा परमार्थ झाला, अंतःकरण शुद्ध होतो, बंद मोकळा होतो, जीवाशिवाची गाठ होते, नाही का. आणि मग काय करायचं आहे, आणि मग लग्न लागलं, आता संसाराला, आध्यात्मिक संसाराला आता सुरुवात होते. आता तो संसार चुलीबळ चुलबोळक्याचा संसार राहत नाही, नाशवंत मनुष्याचा संसार राहत नाही, तर तो आता परमार्थिक दिव्य अशा प्रकारचा आता भक्ताचा आत्मज्ञानाचा संसार सुरू होतो, नाही का. आणि मग तिथं प्रबोधाचा पाऊस पडतो, नाही का. प्रबोधाची सुंदर अशा प्रकारची आत्मज्ञानाची पेरणी श्री गुरु करतात. सुखाचं, ज्ञानाचं, आनंदाचं पीक तिथं येतं, नाही का. आणि मग जिकडे तिकडे त्या परमात्म्याच्या अनुभूतीच येते, याला परमार्थ म्हणतात. आणि प्रबोध कशाला म्हणतात?
प्रबोध कशाला म्हणतात? अनुग्रह घेतला, अष्ट सातवी भाऊ झाले आणि मग जो उपदेश होतो नामाचा त्याला प्रबोध म्हणतात. अष्ट नाम महावाक्य नाही, अष्ट सातवी भाव नाहीत आणि प्रबोधाचे अक्षर म्हणजे प्रबोधात ती अक्षर म्हणजे नाम नाही, तर महावाक्याचा उपदेश. अष्ट सातवी भावाची रेलचेल झाली आणि मग तो उपदेश केला त्याला प्रबोध म्हणतात, नाही का? आणि मग त्याचा काय होतो, तो परमार्थिक संसार सुरू होतो. मग तो ज्ञानी आणि तो ज्ञान होऊन जगामध्ये वावरतो, नाही का? अशा प्रकारचा उत्तम परमार्थ आहे.